नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या विषयाचा संपूर्ण स्वाध्याय. पाठ क्रमांक 3 आहे निवारा आपला आपला. चला तर मग पाहूयात पाठाखालील प्रश्न उत्तरं काय आहेत ते. प्रश्न अ, काय करावे बरे? आजकाल अनेक शहरांमध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली दिसते. त्याचे कारण काय असेल? ती पुन्हा वाढायला हवी. उत्तर, शहरात पक्ष्यांना घरटे बांधण्यासाठी जागा मिळत नाही. शहरातील वृक्षतोड, गोंगाट, वाहनांचा धूर या साऱ्यांचा पक्ष्यांना त्रास होतो. त्यामुळे ते शहरात थांबत नाही. पक्ष्यांची संख्या वाढावी यासाठी दरवर्षी भरपूर झाडे लावली पाहिजेत. पक्ष्यांना दाणापाणी पुरवले पाहिजे. प्रश्न आ, जरा डोके चालवा. मुंग्या कोणत्या पदार्थापासून वारूळ बनवत असतील? उत्तर, मुंग्या मातीच्या कणांपासून वारूळ बनवत असतील. पुढचा प्रश्न, विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? उत्तर, विंचू दगडाखाली आसरा घेतो, तोच त्याचा निवारा आहे, म्हणून विंचू दगडाखाली सापडतो असे म्हणत असतील. पुढील प्रश्न, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? उत्तर, कबुतरे आणि पारवे इमारतीच्या भिंतीतील खबदाडीमध्ये आसरा घेतात. उंदीरही मनुष्यवस्तीत बिळे पोखरून निवारा करतात. या दोघांनाही मनुष्यवस्तीच्या जवळ अन्न पाणी मिळते, म्हणून ते मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले असावेत.
प्रश्न 4. पुढील चित्रांतील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे काही प्राणी आणि त्यांचे निवारे दिलेले आहेत, तर त्यांच्या जोड्या आपण याप्रमाणे लावू शकतो. वाघ गुहेमध्ये राहतो, पक्षी घरट्यामध्ये राहतात, उंदीर बीळ आणि कोंबडी खुराडे. पुढील प्रश्न आहे, गाळलेले शब्द भरा. 1. सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबटिंब नसतात, एकसारखी नसतात. टिंबटिंब नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. शिंपी नावाचा पक्षी. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबटिंब करत नाहीत, काहीच खटपट करत नाहीत. चौथी रिकामी जागा. वाघ, बिबटे, टिंबटिंब डोंगराच्या गुहेत राहतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. घोड्याच्या निवाऱ्याला टिंबटिंब म्हणतात. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. ई प्रश्न, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? उत्तर, शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी एखादी बारीक वेल वापरतो. दुसरा प्रश्न, अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? उत्तर, सुगरण पक्षी घरटे बांधण्यासाठी उंच काटेरी झाडांची निवड करतो किंवा ज्या फांदीवर घरटे असते ती फांदी पाण्यावर झुकलेली असते, त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड असते. प्रश्न 3. पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतो? उत्तर, घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत व काड्या वापरतात. घरट्याच्या आत कापूस, दोरी किंवा सुतळीचे तुकडे वापरतात.
त्यामुळे पक्ष्यांचे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. प्रश्न 4. सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? उत्तर, सिमेंटने बांधलेले बांधकाम उंदीर व घुशी यांना पोखरता येत नाही, म्हणून सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर व घुशी सहसा येत नाहीत. प्रश्न 5. अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारी वटवाघुळे आणखी कुठे निवारा शोधतात? उत्तर, अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारे वटवाघुळे जुन्या पडक्या व ओसाड इमारतींमध्ये निवारा शोधतात.